हाय, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दोन ब्लाऊज दहाच मिनिटात कसे कट करायचे ते आपण बघणार आहोत. तर बत्तीस साईजचं आपलं katori blouse आहे. तर सर्वात पहिले मी इथे दोन्हीही ब्लाऊजचे अस्तर घेतलेले आहेत आणि आपल्याला अस्तर या प्रकारे दोन फोल्ड करून घ्यायचं आहे. पहिला अस्तर मी घेतलेला आहे, त्याला या प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याची डबल फोल्डची घडी फक्त दहा इंचाची पाहिजे. आपलं बत्तीसचा चौथा भाग होतो आठ, तर आठ मध्ये आणखी दोन एक्स्ट्रा घ्यायचा आहे, दोन इंच आपल्याला फिटिंगसाठी, त्यामुळे मी दहा घेतलेला आहे आणि याची रुंदी आपण दहा इंच घेतलेली आहे. आणि या प्रकारे दोन्हीही अस्तर मी या प्रकारे फोल्ड करून ठेवलेले आहेत आणि जो समोरचा भाग आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, त्याला कट नाही करायचं. या प्रकारे जर तुम्ही कट केलं ब्लाऊज तर कमीत कमी कपड्यामध्ये तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. तर बघा, या प्रकारे मी आधी लाईन्स ड्रॉ करून घेतलेले आहे. त्यानंतर मी पहिलं जे माप घेतलेलं आहे ते आहे चौदा इंच आणि दुसरं मी साडे चौदा वरती एक मार्क करून घेतलेला आहे. आपलं रेडी ब्लाऊज आहे तेरा इंचाचं, तर बॅक साईडला आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि फ्रंट साईडला आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर या प्रकारे मी दोन बॉक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण या प्रकारे गळा आणि आर्महोलचं माप टाकून घ्यायचं आहे. तर गळा मी घेतलेला आहे अडीच इंचावर, शोल्डर मी साडेतीन इंच घेतलेला आहे. त्यानंतर आर्महोल साडेपाच वर घेऊन त्या प्रकारे इथे बॉक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर गळ्याची उंची घेतलेली आहे मी नऊ इंच, खालच्या साईडला मी दोनच इंच घेतलेला आहे कारण त्यांना जास्त डीप नको होता, त्यामुळे जर आपल्याला जास्त डीप नको हे गळा तर वरती अडीच घेतलं तर खाली आपल्याला दोनच इंच घ्यायचं आहे. त्या ते ब्लाऊजच्या रुंदीवरती डिपेंड आहे. तर त्यानंतर मी आर्महोलला इथं शेप देऊन घेतलेला आहे. आता जे आपण बॅक साईडला जसे माप टाकलेले आहेत सेम तसेच आपल्याला फ्रंटला घ्यायचे आहेत. त्यानंतर खालच्या साईडला मी इथं अर्धा इंच वरती माप टाकून अशी तिरकी लाईन मारून घेतलेली आहे, कारण जेव्हा आपण मागच्या साईडला टक्स करतो तेव्हा खाली वरती होत नाही. त्यानंतर सेम ह्याच लाईन आपल्याला खालच्या साईडला ड्रॉ करायच्या आहेत. तर गळा मी घेतलेला आहे साडेपाच इंचावरती समोरचा. त्यानंतर आर्महोल घेतलेला आहे मी साडेपाचला आणि आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे इथे पण आपल्याला. त्यानंतर घेतलेला आहे मी खालची क्रॉस पट्टी, तर समोरच्या साईडला तीन आणि मागच्या साईडला दोन अडीच इंच घेतलेले आहे आणि या प्रकारे आपल्याला इथे क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण मेन पार्ट म्हणजे कटोरीचं माप टाकून घ्यायचं आहे. ही खालच्या साईडला मी पाच वरती मार्क केला आहे, नंतर तिथून मी अडीच अडीच वरती मार्क केलेला आहे. आपला आर्म होल जे आहे तिथून आपल्याला अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि गळ्यामध्ये मी अर्धा इंच वरती घेऊन या प्रकारे कटोरीचा शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा, आपल्या कटोरीचं सर्व आपण माप टाकून घेतलेले आहे. त्यानंतर कटिंग करून घ्यायचे आहे. तर कटिंग तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे क-, करून घ्या. जो समोरचा भाग आहे त्याला आपल्याला कट करून घ्यायचं नाही आहे, जसं मी कट केलं आहे सेम तसंच कट करून घ्यायचं आहे. कारण जेव्हा आपण कटोरी कट करायला कपडा आपल्याला लागतो तेव्हा तो कपडा आपल्याला लागतो, त्यामुळे तो कट करून घ्यायचा नाही. जो माझ्या हातात मी पकडलेला आहे तो सेम आपल्याला तसंच ठेवायचा आहे. तर इथे बॅक पार्ट, फ्रंटचे साईड पॅटर्न आणि क्रॉस पट्टी निघलेली आहे. आता आपल्याला जे कटोरीचा तो पार्ट निघलेला आहे तो आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे आणि हा जो उरलेला कपडा आहे त्यातून आपल्याला पहिले स्लीवची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा या प्रकारे कपड्याला चार फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जितके आपली स्लीवची माप आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर माझ्या स्लीवची रुंदी आहे आठ इंच, तर मी इथं आठ इंच आठ इंच रुंदीची घडी करून घेतलेली आहे आणि तो कपडा चार फोल्ड करून घ्यायचा आहे. चार फोल्ड कपडा घेतल्यावर आपल्या दोन स्लीव्ज निघतात आणि जर फक्त दोन फोल्ड करून घेतल्यावर आपले एकच स्लीव्ज निघते. तर या प्रकारे दोन्हीही कपडे मी एकावरती एक ठेवलेले आहेत आणि बंद बाजू जी आहे ती आपल्या साईडला करून घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर मी इथं स्लीवची उंची टाकलेली आहे. तर माझी स्लीव्ज रेडी स्लीव्ज आहे साडेपाच इंचाची, तर मी पहिलं मार्क साडेपाच वर केलेला आहे आणि त्यात मी पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण खालच्या साईडलाही आपल्याला फोल्ड करायला लागेल आणि वरती अटॅच करतानाही आपल्याला लागणार आहे, त्यासाठी पाऊण इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर या प्रकारे स्लीवचा आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. आता जो आर्म होलचा कट आहे तो मी आत्ताच कट करून घेत नाही, जेव्हा पूर्ण स्लीव्ज मी जॉईन करते मेन फॅब्रिकला त्यानंतर जेव्हा मी जॉईन करायच्या वेळेलाच ते ते कट करून घेते. आता ते कसं, तर मी याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे तो मी यातला एक ब्लाऊज पूर्ण स्टिच केलेला टाकणार आहे, तो तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल माझी स्टिच करण्याची पद्धत. त्यानंतर आता आपल्याला कटोरी कट करून घ्यायची आहे. तर बघा आपले दोन कटोरी निघत नाहीयेत, कपडा कमी पडत आहे, त्यासाठी आपल्याला या प्रकारे दोन्ही साईडचे कपडे कट करून घ्यायचे आहेत. जो मधला पार्ट आहे त्यात आपली एक कटोरी निघतीये तर तो सेम तसंच ठेवायचा आहे. त्यानंतर जे आपले हे दोन कपडे निघलेले आहे त्याला आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे मध्ये ठेवून या प्रकारे त्याच्यावरती एक एक शिलाई मारायची आणि त्यानंतर त्याला वरतून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या प्रकारे मी कपडा अटॅच करून घेतलेला आहे. आता या प्रकारे एकावरती एक कपडे ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि जो आपला हा कटोरीचा भाग आहे जो निघलेला आहे कटिंगमध्ये तो आपल्याला या प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. त्याला एक पिन लावून घ्या म्हणजे तो इकडे तिकडे सरकणार नाही. या प्रकारे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा दोन्ही साईडनी मी एक एक इंच एक्स्ट्रा वाढवणार आहे. जर तुमची कटोरी मोठी साईजची असेल तर तुम्ही दीड दीड इंचही एक्स्ट्रा घेऊ शकतात, वाढवू शकतात. माझे कटोरीचं माप साडेपाच इंचच आहे, त्यामुळे मी एक एक इंचच एक्स्ट्रा घेतली आहे आणि त्यांना कटोरी जास्त मोठी नको होती त्यामुळे मी जास्त नाही घेतलेलं. त्यानंतर बघा या प्रकारे टेप ठेवून आपल्याला याचं मिडलमध्ये या प्रकारे एक रेष मारून घ्यायची आहे आणि जे मिडल आहे तिथं आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. त्यानंतर या प्रकारे सगळे डॉट्स जे ठेवलेले आहेत मी त्याला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे इथे मी सर्व सर्व डॉट्स जॉईन करून घेतलेले आहे. त्यानंतर वरच्या साईडला आपल्याला असं लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि जे वरचा साईड आहे तिथं आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता मी एकच साईडनी वाढवलेली आहे कटोरी, दुसऱ्या साईडनी नाही वाढवली. तर बघा इथं आपल्या कटोरीचा आकार रेडी आहे. आता आपण ह्याला कट करून घेऊयात. तर बघा आपला हा बत्तीस इंचाचा ब्लाऊज होता आणि हे अस्तर फक्त सत्तर सेंटीमीटरच होतं आणि मी सत्तर सेंटीमीटरमध्ये फक्त कटोरीला जॉईंट आलेला आहे, बाकी कुठेही जॉईंट आलेला नाही. जर तुम्हाला बी कमीत कमी कपड्यामध्ये ब्लाऊज कटिंग करायचा असेल तर तुम्ही ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा. त्यानंतर सर्व पॅटर्न आपण वेगवेगळे करून घेऊयात. तर इथे मी बॅक साईडला केलेले आहे दोन्हीही ब्लाऊजचे. त्यानंतर साईड पॅटर्न आणि कटोरी आणि क्रॉस पट्टी आणि त्यानंतर स्लीव्ज. तर आपल्याला हे सर्व मेन फॅब्रिकवरती कट करून घ्यायचं आहे. तर एक मी तुम्हाला मेन फॅब्रिकवरती ब्लाऊज कट करून दाखवते, सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरेही कट करायचं आहे. तर बघा सर्वात पहिले मी मेन फॅब्रिकला टू फोल्ड करून घेतलेला आहे आणि या प्रकारे आपल्याला सर्व पॅटर्न ह्याच्यावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपले दोन ब्लाऊज कट करून होतात या पद्धतीने जर तुम्ही केले तर. तर दोनच नाही तुम्ही चारही करू शकतात. फक्त तुम्हाला अस्तर जास्त घेऊन ज्या पद्धतीने मी सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला कपडा ठेवून कट करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला माझी शिवायची पद्धत बघायची असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. यापुढचा व्हिडिओ मी तोच टाकणार आहे. यातला एक ब्लाऊज मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. आणि असेच बेसिक ब्लाऊजचे व्हिडिओ किंवा डिझाईनचे व्हिडिओज, ब्लाऊज डिझाईन्स, ड्रेस स्टिचिंगचे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण जेव्हा मी व्हिडिओ टाकल तो तुमच्यापर्यंत तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर बघा मी एक ब्लाऊज इथे कट करून दाखवलेला आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरेही ब्लाऊज कट करूयात. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.